येवला शहरातील येवला शहर व तालुका या सर्व ठिकाणी कब्रस्तानचे खोदकाम आणि कब्रस्तानची संपूर्णपणे देखभाल करणारे, येथील सामाजिक कामामध्ये अग्रेसर राहणारे इरफान हैदर अली शहा यांच्या कागदपत्रांची संपूर्ण फाईल पूर्णपणे आम्ही तयार केलेली आहेत आणि ती फाईल आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक व सन्मान्य नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री, आपले कर्तव्यदक्ष जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार दादाजी भुसेसाहेब व तहसील कार्यालय येवला, मुख्याधिकारी येवला नगर परिषद यांच्या सर्वांकडे आम्ही नमूद केलेली आहे. आणि आता लवकरच्या लवकर त्या संदर्भात कृती आराखडा तयार करून सर्व कबर खोदकाम करणारे नाशिक जिल्ह्यातील असेल, संपूर्ण राज्यातील असेल, यांना आदेश पारित करण्यासाठीचे आम्हाला आदेश मिळालेले आहेत. त्यासाठी आम्ही लवकरच पाठपुरावा करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.